नमस्कार मित्रांनो, Online Mahiti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, थोड्याच दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी उपोषण सुरू केले होते आणि त्यानंतर सरकारने त्यांना आरक्षण देण्याचे देखील जाहीर केलेले आहे. परंतु ज्या लोकांची जात कुणबी मराठा म्हणून नोंद आहे अशा सर्व मराठा समाजाला आता आरक्षण हे मिळणार आहे. तर याची नोंद कुठे व कशी पाहायची हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे समजून घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन तिथे सर्च बारमध्ये तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहताय त्या जिल्ह्याचं नाव सर्च करून .nic.in टाकायचे. तर इथं मी सांगली जिल्ह्यात बघणार आहे, त्यामुळे sangli.nic.in हे वेबसाईट सर्च करून घेणार आहे. तुम्ही देखील तुमच्या जिल्ह्याचे नाव टाकून पुढे .nic.in करून सर्च करून घ्यायचं आहे. तर इथं मी सांगलीची ही वेबसाईट सर्च केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला ही इथे एक नवीन पेज इथं ओपन झालेलं दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं कोपऱ्यात लँग्वेज चेंज करून घ्यायची आहे. तर इथं मी मराठी लँग्वेज करून घेत आहे. मराठी लँग्वेज करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला इथं सर्व माहिती या जिल्ह्याची इथं दिसणार आहे. तर इथं आपण बघू शकताय. तर स्क्रोल करून खाली आल्यानंतर तुम्हाला त्या जिल्ह्याची सविस्तर माहिती ही देखील इथं दिलेली आहे. जिल्ह्याविषयी माहिती दिलेली आहे. तसेच खाली जिल्ह्याचे क्षेत्रफळ, लोकसंख्या, तसेच या जिल्ह्यामध्ये किती गावे आहेत, महानगरपालिका, तालुक्याची सर्व माहिती दिलेली आहे. तर आपल्याला इथं आता कुणबी नोंदी बघायच्या आहेत, त्यामुळे आपण इथं या पेजच्या वरच्या साईडला यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकताय तुम्ही स्क्रीनच्या उजव्या कोपऱ्यात एक 3 लाईन दिलेल्या आहेत आणि तिथं अधिक म्हणून दिलेलं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकताय कुणबी मराठा नोंदी इथं लिहिलं आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही नेक्स्ट पेज इथं ओपन झालेलं दिसेल. तर इथं स्क्रोल करून खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकताय कुणबी मराठा रेकॉर्ड्स. तर इथं तुम्ही तुमचा जो <clears throat> जिल्हा आहे त्यामध्ये तालुक्यांची जी नावे आहेत तो योग्य तो तालुका निवडून तुमच्या त्यावर क्लिक करून घ्यायचा आहे. तर इथं मी बघू शकता इथं सर्व तालुक्यांची नावे आहेत. तर तुम्ही ज्या तालुक्यातून आहात त्या तालुक्यावर तुम्ही क्लिक करून त्या तालुक्यातील गावे जी येणार आहेत त्या गावामध्ये तुमची नोंद आहे का ती बघायचं आहे. तर इथं मी तुम्हाला एका गावाचं इथं दाखवणार आहे. तर बघू शकता इथं तुम्ही जतवर क्लिक केलेलं आहे आणि त्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकताय त्या तालुक्यातील गावांची नावे देखील इथं येणार आहे. तर इथं तुम्ही ज्या गावातून आहेत त्या गावाचं नाव सिलेक्ट करून तिथं बघू शकणार आहे. तर त्यावर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं सगळ्या गावामधील सर्वांची इथं नावं दिसणार आहेत. तर जे आपलं नाव आहे त्या नावाला वर क्लिक करायचं आहे आणि आपण तुमची इथं कुणबी मराठा ही नोंद असेल तर इथं तुम्ही बघू शकता. तर इथं मी तुम्हाला एक ओपन करून दाखवत आहे. तर बघू शकता इथं ही तुमची ही आता कुणबी नोंद असलेली ही माहिती इथं आहे. तर ही मोडी लिपीत आहे, त्याच्याच खाली इथं दिलेलं आहे, आपली माहिती दिलेली आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही, इथं नाव दिलेलं आहे. तसेच जातमध्ये बघू शकताय तुम्ही कुणबी असं लिहिलेलं आहे. तर हे जे नाव आहे याचे कुणबी मराठा म्हणून इथं नोंद मिळालेली आहे. तर तुम्ही देखील तुमचं गाव सिलेक्ट करून तुमची नोंद आहे का ते अशा पद्धतीने तुम्ही बघू शकणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.